नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी स्वप्नील हिवराडे पुन्हा एकदा आपल्या youtube चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आपण जी सुरू के सिरीज सुरू केलेली आहे की ज्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्नांची प्रॅक्टिस करून घेत आहोत येणाऱ्या कंबाईन एक्झामच्या दृष्टीने आणि येणाऱ्या राज्यसेवा सीसॅटच्या दृष्टीने. मित्र हो मित्र हो या सिरीजचा नक्कीच तुम्हाला फायदा होत असेल आणि या सिरीजमध्ये आपण प्रत्येक क्वेश्चन आपल्या ट्रिकनुसार, आपल्या कन्सेप्टनुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून each and every example through तुमचा एक कन्सेप्ट, एक तुम्हाला ट्रिक त्या ठिकाणी समजली पाहिजे किंवा तुम्हाला शॉर्टकट अप्रोच समजला पाहिजे, कशा प्रकारे आपण त्या एक्झाम प्रेशरमध्ये त्या क्वेश्चनला डील केलं पाहिजे. तर मित्र हो, एक पूर्वसूचना सर्वांना की एक फेब्रुवारी पासून आपली जी कन्सेप्ट ओरिएंटेड बॅच सुरू होत आहे, all in one foundation batch, M P S C pattern असू द्या, टी सी एस पॅटर्न असू द्या किंवा I B P S pattern असू द्या, सर्व पॅटर्ननुसार मित्र हो all in one foundation batch आपण सुरू करत आहोत. लॉन्चिंग ऑफरमध्ये याची फी आपण अतिशय माफक ठेवलेली आहे हायब्रिड बॅचमध्ये, की ज्यामध्ये तुम्हाला ऑफलाईन जे लेक्चर होतील तेच तुम्हाला ऑनलाईन देखील रेकॉर्डेड स्वरूपात बघायला मिळतील आणि ऑनलाईन ज्यांना करायची त्यांना लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा प्रकारे फीज असणार आहे. तर मित्र हो, एक फेब्रुवारी पासून ही बॅच सुरू होत आहे सकाळी दहा ते बारा हे तीन दिवसीय शिबिर पण आहे. त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी येऊ शकतात आणि तुम्हाला काही अडचण असेल, काही क्युरी असेल तर नक्कीच तुम्ही या नंबर्सवरती संपर्क करायचा आहे मित्र. ओके, तर मित्र हो, आपण आजच्या सिरीज मधील आजच्या सिरीज मधील आपण पहिल्या प्रश्नाकडे जाऊया. आजच्या सिरीज मधील मित्र हो, आपण फर्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. त्याच्या आधी मित्र हो, ज्या विद्यार्थ्यांना कंबाईनची बॅच ला सुरू जॉईन करायची आहे, ज्याचा टार्गेट कंबाईन एक्झाम आहे पूर्ण, त्यांना सर्व विषयांची बॅच हवी आहे, पूर्व परीक्षा प्लस मुख्य परीक्षा तयारी एकत्रितपणे करायची असेल ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी, तर अतिशय अनुभवी फॅकल्टी वर्ग आपल्याकडे ह्या बॅचला मार्गदर्शन करतोय मित्र. तर ऑफलाईन प्लस ऑनलाईन मोडमध्ये तुम्ही ह्या बॅचसाठी एन्क्वायरी करू शकता. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ऍडमिशन ओपन आहेत, या नंबर्सवरती नक्कीच तुम्ही संपर्क करू शकता. संकल्प बॅच ज्यांचं टार्गेट आहे की ज्यांना राज्यसेवा सीसॅट, राज्यसेवा जीएस प्लस सीसॅट हे अशी दोघी एकत्रित तयारी करायची आहे, त्यासाठी पण बॅच आहे. त्या बॅचसाठी पण तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी ह्या पर्टिक्युलर नंबर्सवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्र हो, आपण जाऊया आजच्या सिरीज मधील पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. सर्वांनी ह्या प्रश्नाला सोडवण्यासाठी काही सेकंद आधी वेळ घ्यायचा आहे, नंतर मी तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर सांगणारच आहे. लक्षात घ्या मित्र, काय म्हटलेलं आहे प्रश्नामध्ये, ए बी व सी हे एक काम करण्यास प्रत्येकी शंभर, साठ व चाळीस दिवस लावतात. लक्षात घ्या, ए बी सी हे तिघी पर्सन हे तिघी पर्सन मित्र हो, ए असू द्या, बी असू द्या किंवा सी असू द्या, याला शंभर दिवस लागतात, याला दुसऱ्याला साठ लागतात आणि याला तेच काम करायला चाळीस दिवस लागतात मित्र. जर हे हा प्रत्येकी बी व सी सोबत स्वतंत्रपणे इंडिपेंडंटली एक दिवसाआड, म्हणजे मित्र अल्टरनेट कामावरती प्रश्न आहे, अल्टरनेटचा कन्सेप्ट तुमचा क्लिअर पाहिजे, अल्टरनेट वर्क करावं लागतं, तसे एक्झाम्पल असतात. मग त्या नुसार तुमचे कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर हे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येतील. एक दिवसाआड काम करत असेल व पहिल्या दिवशी ए सोबत बी काम करत असेल तर किती दिवसात ते काम पूर्ण होणार आहे, तर किती दिवसात ते काम पूर्ण होणार आहे. मित्रो अतिशय स्टँडर्ड क्वेश्चन आहे. तर येणाऱ्या कंबाईन व राज्यसेवेच्या एक्झ एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने असे प्रश्न जर आले तुम्हाला यासोबत डील करता यायला पाहिजे. तर लक्षात घ्या, या व्हॅल्यूचा जर आपण तिघांचा एल सी एम घेतला आणि पहिल्याने आपण काय करतो, टोटल वर्क आपण ॲझ्युम करून घेतो, एकूण काम आपण या ठिकाणी ॲझ्युम करून घेतो, बरोबर. मग आता बघा शंभरच्या पटीत अशी संख्या बघायची की त्याला साठने पण डिवाइड करता येईल आणि चाळीसने पण त्याला आपल्याला डिवाइड करता येणार आहे. मग बघा लक्षात घ्या, शंभरच्या पटीत जर गेलो आपण तर सिक्स हंड्रेड येऊ शकणार आहे की ज्याला चाळीसने पण डिवाइड होणार आहे. Yes, six hundred, so six hundred unit याचा आपण ह्या ठिकाणी एल सी एम घेतला, सिक्स हंड्रेड युनिट याचा आपण या ठिकाणी एल सी एम घेतलेला आहे, बरोबर. आता आपण याची कॅपॅसिटी फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करूया, कॅपॅसिटी फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करूया प्रत्येकाची इंडिव्हिज्युअली. शंभर याला भाग दिला त्याची कॅपॅसिटी मिळणार आहे आपल्याला सिक्स युनिट पर डे, बरोबर. याची कॅपॅसिटी जर आपण याला भाग दिला या ठिकाणी zero zero cancel, six ten जा दहा युनिट पर डे, ही झाली बी ची कॅपॅसिटी पर डे ला. सी ने आपण त्याला डिवाइड केलं, zero zero cancel, four one जा फोर, ओके, टू रिमाइंडर वीस झाला, चार पंचे वीस, तर पंधरा युनिट पर डे ही झाली सी ची कॅपॅसिटी, बरोबर. तर अशा प्रकारे सर्वप्रथम तुम्ही कॅपॅसिटी त्यांची फाइंड आउट करा. आता त्यांनी काय सिनेरिओ मेन्शन केलाय ना त्या पद्धतीने आपण ह्या एक्झाम्पलला सॉल्व्ह करायला जायचंय. मग ते काय म्हणतात बघा, ए हा ए हा व्यक्ती जो आहे ना प्रत्येकी बी व सी सोबत बी व सी सोबत स्वतंत्रपणे एक दिवसाआड काम करतो. बघा आता म्हणजे काय होणार आहे, पहिल्याने ए हा बी सोबत काम करणार आहे फर्स्ट डेला, सेकंड डेला सेकंड डेला परत ए असणारा जे पण तो कोणासोबत, सी सोबत म्हटलं ए सी, पुन्हा ए बी, पुन्हा ए सी, अशा प्रकारे ती सायकल अल्टरनेट कामामध्ये ते चालू असेल आणि ते काम पूर्ण ते संपवतील, बरोबर. मग आपण विचार करायचा की फर्स्ट डेला फर्स्ट डेला ए बी आहेत म्हणजे याचे सहा आणि याचे दहा किती झाले, सिक्स्टीन युनिट काम होईल, सिक्स्टीन युनिट काम झालं, बरोबर. लक्षात घ्या. नंतर बघा ए सोबत सी आहे सेकंड डेला, ए सोबत सी आहे, मग याचे सहा आणि याचे पंधरा हे झाले एकवीस युनिट, एकवीस युनिट काम झालं, बरोबर, एकवीस युनिट काम झालं. मग बघा लक्षात घ्या, हे एक आणि हा दोन दिवस, दोन दिवसामध्ये टू डेज मध्ये लक्षात घ्या काय करायचं मित्रांनो, दोन दिवसामध्ये किती युनिट काम होतंय टोटल ते मर्ज करायचं, ते आपल्याला दिसत आहे या ठिकाणी थर्टी सेव्हन युनिट होत आहे.
थर्टी सेवन युनिट होत आहे, बरोबर. थर्टी सेवन युनिट एवढं काम त्या ठिकाणी होत आहे मित्र हो दोन दिवसामध्ये. बघा लक्षात घ्या, एका सायकलमध्ये एका सायकलमध्ये ही सायकल असते, ए बी पहिल्याने काम करतो, नंतर ए सी काम करतो. बघा थोडं वेगळ्या प्रकारचं एक्झाम्पल आहे. आतापर्यंत MPSC ने असे प्रश्न विचारले नाहीत, परंतु सीसॅटला किंवा कंबाईनच्या एक्झामला असा प्रयोग झाला तर तुम्हाला हे डिफिकल्ट लेवलचे एक्झाम्पल पण यायला पाहिजे. मग एका सायकलमध्ये थर्टी सेवन युनिट होत आहेत, तर आपल्याला हे पूर्ण सिक्स हंड्रेड करायचे आहेत, सिक्स हंड्रेड करायचे आहेत. लक्षात घ्या, याच्या जवळपास आपल्याला व्हॅल्यू घ्यावी लागणार आहे. जर आपण याला एटीन ने मल्टिप्लाय केलं, जर आपण याला एटीन ने मल्टिप्लाय केलं, लक्षात घ्या काय होणार आहे, एटीन सायकल होतील, एटीन सायकल होतील, बरोबर. एटीन टू जा थर्टी सिक्स डेज होतील, थर्टी सिक्स डेज होतील. आणि एटीन ने जर तुम्ही याला मल्टिप्लाय केलं थर्टी सेव्हनला, तर सेवन एट जा fifty six, carry five, eight three जा चोवीस, चोवीस आणि हे सात, जर आपण थर्टी वन आणि five thirty six, thirty six. Okay, आपण पुन्हा एकदा याला रिचेक करूया. लक्षात घ्या, जर आपण या एटीन ने याला थर्टी सेव्हनला मल्टिप्लाय केलं तर लक्षात घ्या फिफ्टी सिक्स पैकी कॅरी फाईव्ह, आठ त्रिक चोवीस आणि सात, चोवीस आणि सात आपली ह्या झाली, चोवीस आणि सात एकतीस झाले, पाच छत्तीस, छत्तीस पैकी सहा कॅरी तीन, तीन एक तीन आणि हा तीन, तीन एक तीन आणि हा तीन सहा, ट्रिपल सिक्स. तर मित्र हो, जस्ट मिनिट, आपण याला सिक्स्टीन ने मल्टिप्लाय करूया, आपण याला सिक्स्टीन ने मल्टिप्लाय करूया. आपल्याला या ठिकाणी अप्रॉक्सिमेटली अंदाज त्या ठिकाणी घ्यावा लागतो, अप्रॉक्सिमेटली अंदाज घ्यावा लागतो, किंवा तुम्ही अशा प्रकारे करू शकतात की या सिक्स हंड्रेडला, या सिक्स हंड्रेडला तुम्ही थर्टी सेव्हन ने डिवाइड करून ती व्हॅल्यू पहिल्यांदा फाइंड आउट करू शकता. थर्टी सेव्हन वन जा थर्टी सेव्हन, ओके, रिमाइंडर तुम्हाला त्या ठिकाणी तेवीस असणार आहे, तेवीस वरती हा शून्य झिरो येऊन जाईल, झिरो येऊन जाईल. मग आता बघ लक्षात घ्या, थर्टी सेव्हन इंटू जर आपण या ठिकाणी सिक्स केलं, सिक्स सेव्हन जा सेवन फोर्टी टू पैकी कॅरी फोर, सिक्स थ्री जा eighteen and four two two two, ठीक आहे, यस. तर अशा प्रकारे सिक्स्टीनने आपल्याला याला मल्टिप्लाय करावं लागणार आहे. सिक्स्टीनने मल्टिप्लाय करूया, सिक्स्टीन टू जा बत्तीस दिवस या ठिकाणी होणार आहेत, ट्वेंटी टू डेज होणार आहेत. आता लक्षात घ्या, सिक्स्टीनने याला आपण मल्टिप्लाय करूया, सिक्स्टीनला मल्टिप्लाय करूया. थोडं डिफिकल्ट आहे, कॅल्टी कॅल्क्युलेटिव्ह आहे मित्र, तर व्यवस्थित समजून घ्या step by step. Seven six जा फोर्टी टू, कॅरी फोर असेल, सहा त्रिक अठरा आणि हे सात पंचवीस, पंचवीस आणि चार एकोणतीस, कॅरी दोन, तीन एक तीन आणि दोन पाच, पाचशे ब्याण्णव. ओके, तर अशा प्रकारे आपण नियरेस्ट पोहोचत आहोत. पाचशे ब्याण्णव युनिट त्यांचं होऊन जात आहे, पाचशे ब्याण्णव युनिट होऊन जात आहे, राईट. पाचशे ब्याण्णव युनिट होऊन जाते बत्तीस दिवसामध्ये. आता बाकी किती आहे? बाकी आहे आठ युनिट बाकी आहे. आणि कोण करायला येणार आहे काम? ए बी करायला येणार आहे. मग ए बी चे सिक्स्टीन आहेत, त्याची कॅपॅसिटी सिक्स्टीन आहे. तर लक्षात घ्या, आठ आहे का आठ, आठ दुने सोळा. तर हे अर्धा दिवस लागणार आहे, म्हणजे बत्तीस दिवस आणि हा अर्धा दिवस म्हणजे बत्तीस पूर्णांक एक छेद दोन दिवस याचं आन्सर पाहिजे. तर या प्रश्नाचं आन्सर यापैकी नाही घ्यावं लागणार आहे, यापैकी नाही घ्यावं लागणार आहे मित्रो.
लक्षात घ्या, अल्टरनेट डेजचा एक्झाम्पल आहे, फक्त आपल्याला अप्रोच समजून घ्यायचा आहे की एक दिवसाआड काम होत आहे. पहिल्याने ए बी काम करतो, ए बी सोबत काम करतो, नंतर ए हा सी सोबत काम करतो, पुन्हा ए बी पुन्हा ए सी, ही सायकल कंटिन्युअसली सुरू असते. मग ए बी चे सिक्स्टीन झाले, दोघं मिळून सोळा झाले, हे दोघं मिळून एकवीस झाले, तर दोन दिवसाला थर्टी सेव्हन युनिट करतात. त्यांना अशा प्रकारे टोटल काम सहाशे युनिट करायचं होतं. मी काय केलं, या सिक्स हंड्रेडला याने डिव्हाइड केलं, मला नियरेस्ट ही मल्टिप्लाइंग व्हॅल्यू मिळाली सिक्स्टीन. मग सिक्स्टीनने मी याला सर्वांना मल्टिप्लाय केलं, सिक्स्टीन टू जा थर्टी टू डेज झाले, एवढे युनिट काम संपलं पाचशे ब्याण्णव. मग राहिलं किती, आठ युनिट सहाशे पैकी. आणि कोण करणार आता पुढच्या टर्नला, हा करणार, ही जोडी करणार आहे, मग हे करतात सिक्स्टीन, मग एट बाय सिक्स्टीन. मग याला सिम्प्लिफाय केलं बत्तीस पूर्णांक एक छेद दोन दिवस. चला नेक्स्ट एक्झाम्पल कडे जाऊया, नेक्स्ट एक्झाम्पल कडे जाऊया मित्रो. गुणोत्तर व प्रमाणवरती अतिशय महत्वाचा पॅटर्न वरती प्रश्न आहे, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. बघा काय म्हटलेलं आहे, एकशे सतरा या संख्येला एबीसी यांच्या या गुणोत्तरात विभागायचं आहे. मग लक्षात घ्या, गुणोत्तर काय दिलेलं आहे, एक छेद दोन ला एक छेद तीन दिलेला आहे या ठिकाणी, नंतर एक छेद चार दिलेला आहे. आता आपण ह्या संख्यांचा एलसीएम घ्यायचा, लसावी घ्यायचा आणि या गुणोत्तराला आपण सिम्प्लिफाय आधी करून टाकायचं, बरोबर. मग आता सिम्प्लिफाय करताना आपण याला काय करू शकतो, दोन तीन चारचा लसावी ट्वेल्व होऊन जाईल, ट्वेल्वने याला मल्टिप्लाय करायचं सर्वांना, ट्वेल्वने याला मल्टिप्लाय करायचं सर्वांना, याला पण ट्वेल्वने मल्टिप्लाय करायचंय, याला जर डिवाइड केलं सिक्स मिळणार आहे आन्सर, याला डिवाइड केलं थ्री फोर जा ट्वेल्व, तीन चौक बारा, ओके चार त्रिक बारा. तर अशा प्रकारे नवीन गुणोत्तर मिळेल. मी या गुणोत्तराला सिम्प्लिफाय केलं अशा वे मध्ये, ओके. आता आपल्याला या संख्येला विभागायचंय, वाटून द्यायचंय त्यांना. मग आता टोटल यांची करून घ्यायची, सहा आणि चार दहा भाग, दहा आणि तीन तेरा पार्ट, तेरा पार्ट म्हणजे तेरा पार्ट म्हणजे वन वन सेवन, तेरा पार्ट म्हणजे वन वन सेवन. मग तुमचे टेबल्स तुमचे पाढे पाठ पाहिजे. तेरा नवे एकशे सतरा होतात, तेरा नवे एकशे सतरा म्हणजे एक भाग नऊचा आला, एक भाग नऊचा आहे, तसे सहा भाग नऊ सक चोपन्न, ओके नऊ चौक छत्तीस आणि नऊ त्रिक सत्तावीस. तशा प्रकारे प्रत्येकाला विभागणी होऊन जाईल. आपल्याला विचारलेलं आहे कशा प्रकारे आन्सर मिळू शकतो त्यांनी विभागणी करून, तर fifty four thirty six fifty four thirty six twenty seven option number तीन मध्ये हे आन्सर आपल्याला अवेलेबल आहे. ऑप्शन नंबर तीन मध्ये हे आन्सर आपल्याला अवेलेबल आहे. ओके, तर अशा प्रकारे मित्र हो आपण या क्वेश्चनला सॉल्व्ह केलं पाहिजे. पहिल्याने फ्रॅक्शन मध्ये गुणोत्तर दिसेल तर त्याला पहिल्याने सिम्प्लिफाय करा, त्याला पहिले सरळ या साध्या गुणोत्तरात अपूर्ण अपूर्णांक संख्यांमध्ये आणायचंय, नंतर मग त्यानुसार आपल्या लॉजिक प्रमाणे त्याला वर्क करायचं आहे. ओके, चला जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे. अतिसंभाव्य प्रश्नांपैकी पुढचा प्रश्न मित्र हो, येणाऱ्या कंबाईन व राज्यसेवा एक्झामच्या दृष्टीने लक्षात घ्या काय आहे. कृष्णाने नऊ हजार रुपये भांडवल घालून एक बिझनेस सुरू केला. चार महिन्यानंतर राणीने बारा हजार रुपयाचे भांडवल घालून त्यात भाग घेतला. वर्षाच्या शेवटी एवढा नफा झाला आहे, तर राणीचा वाटा किती आहे? बरोबर. तर लक्षात घ्या, दोन व्यक्ती त्या ठिकाणी, एक कृष्णा आहे, बरोबर, आणि एक सेकंड पर्सन जी आहे राणी आहे. आता ज्याची जेवढी इन्व्हेस्टमेंट, जेवढं भांडवल त्याने गुंतवणूक केलंय, जेवढ्या पिरियड करता गुंतवणूक केलंय त्यानुसार त्याला नफा होणार आहे. हे आपल्याला भागीदारीच्या चॅप्टरमध्ये समजून घेता यायला पाहिजे, बरोबर. मग आता लक्षात घ्या, कृष्णाने नऊ हजार रुपये गुंतवलेत. कृष्णा जो आहे ना याने नऊ हजार रुपये गुंतवले आहेत, बरोबर. नंतर चार महिन्यानंतर राणीने बारा हजार रुपये गुंतवले, म्हणजे राणी चार महिन्यानंतर आली आहे, बारा हजार रुपये गुंतवले, चार महिन्यानंतर आली आणि नफा जो आहे ना वर्षा शेवटी आहे, म्हणजे हा पूर्ण बारा महिने आहे आणि ही चार महिन्यानंतर आली म्हणून याचं आठच महिने घ्यावे लागतील कालावधी. किती महिने घ्यावे लागतील? आठच महिने त्या ठिकाणी कालावधी घ्यावा लागेल. मग आता सिम्प्लिफाय करूया आपण याला. तीन झिरो तीन झिरो कॅन्सल, ओके. Then हा ट्वेल्व आणि हा ट्वेल्व पण कॅन्सल, तर nine is to eight, nine is to eight अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी गुणोत्तर मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला गुणोत्तर मिळणार आहे, बरोबर. तर आता एवढा नफा नऊ आणि आठ जर केले आपण तर हे सतरा भाग, सतरा भागसाठी नफा किती झालाय? दोन हजार पाचशे पन्नास रुपये नफा झालाय. दोन हजार पाचशे पन्नास रुपये नफा झालाय. मग आता एका भागाची किंमत काढायची, या सतराने याला भाग द्यायचा, एक भाग जो मिळेल त्यानुसार आपण त्यांची विभागणी करून द्यायची, बरोबर. मग आता एका भागाची किंमत काढूया आपण, काय होणार आहे? सेव्हन्टीन वन जा सेव्हन्टीन, सेव्हन्टीन वन जा सेव्हन्टीन, ठीक आहे. तर रिमाइंडर किती राहतोय? रिमाइंडर किती राहतोय त्या ठिकाणी? सात रिमाइंडर राहिला, बरोबर, सात रिमाइंडर राहिला. मग आता लक्षात घ्या, सेव्हन्टीन वन जा सेव्हन्टीन, एक सेकंड, एट रिमाइंडर राहतोय. नंतर हा पाच, सतरा पाचा पंच्याऐंशी होतील आणि हा झिरो एकशे पन्नास, तर एकशे पन्नास त्या ठिकाणी एक भागाला, तर याला पण एकशे पन्नास ने मल्टिप्लाय करा आणि याला पण एकशे पन्नास ने मल्टिप्लाय करा, पण आपल्याला राणीचा विचारलाय, सो याला मल्टिप्लाय करायचंय एकशे पन्नास ने. पंधरा.